हवामान खात्याच्या अंदाजाला चकवा देत अवकाळी पावसानं पश्चिम महाराष्ट्रात एंट्री घेतलीच नाही. एकीकडं Kolhapur आत तापमानाचा पारा 39 अंशांपर्यंत जाऊ लागलाय, तर विदर्भ मराठवाड्यात 42 अंशांपर्यंत गरमी जाणवतीये. सोमवारपासून 3 दिवस पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात गारपिटीसह पावसाची शक्यता होती. मात्र बंगालच्या उपसागरातून येणाऱ्या वाऱ्यांची दिशा बदलल्यानं आता अवकाळी पावसानं हुलकावणी दिली आहे. पुढील आठवडाभर हवामान कोरडं असेल आणि उन्हाच्या झळा अधिक तीव्र होतील असा अंदाज आहे. दशकातील सर्वात तीव्र उन्हाळा म्हणून 2024च्या उन्हाळ्याकडे पाहिलं जात होतं, पण यंदा विक्रम मोडण्याची शक्यता आहे. मार्च महिन्याच्या अखेरीस Kolhapur आतील कमाल तापमान 39 अंशांपर्यंत गेलंय. अजूनही 2 महिने कडक उन्हाळ्याचे असणार आहेत, त्यामुळे यंदा Kolhapur आत पारा 40 ओलांडणार असं स्पष्ट दिसून येतंय. दरम्यान सोमवारपासून 3 दिवस Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्र, कोकण आणि मध्य महाराष्ट्राचा काही भाग आणि विदर्भात ढगाळ हवामानासह अवकाळी पाऊस पडेल अशी शक्यता भारतीय हवामान खात्यानं व्यक्त केली होती. आज रविवारी चंद्रपूर, लातूर, नांदेड, सोलापूर या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला होता, पण आता हा अंदाज बदललाय. पुढील 3 दिवसात हवामान अधिक कोरडं होईल आणि उष्णता वाढेल अशी शक्यता आहे. त्यामुळं खऱ्या अर्थानं आगीतून फोफाट्यात ही म्हण खरी ठरण्याची शक्यता आहे. या वर्षीचा उन्हाळा नवे विक्रम प्रस्थापित करेल अशी चिन्ह असून ग्लोबल वॉर्मिंगचा तडाखा वाढत चाललाय हे नक्की.